की ही जी स्क्रीनवर तुम्ही जे बघता काय ई बुक, जर तुम्हाला मोफत देणार आहे, सर्वांसाठी मोफत असणार आहे फक्त. जय हिंद मित्रांनो, मी दीपक शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल 2017. आज आपण येणाऱ्या काळात ग्राउंडची तयारी कशी करायची ते आपण बघू. कोणाचा पाय दुखणे, कोणाचा गोळा जात नाही, कोणाची 1600 मीटर जात नाही, 1600 मीटरला प्रॉब्लेम आहे, कोणाचा गोळा जात नाही, तर त्यासाठी मी महत्त्वाचा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेवटी मी एक टिप देणार आहे. ठीक आहे, चला सुरुवात करूया. बघा, Police Bharti 2026 शेवटचे दिवस, मिशन वर्दी. ओके, माझी तब्येत बरोबर नाही, त्या शेवटच्या दिवसात काय करायचं, सराव फक्त 40 मिनिटं हलका व्यायाम. सराव कसा करायचा, वॉर्मअप. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट, महत्त्वाची गोष्ट काय, दिवसात 3 वेळा बर्फशेक. जर तुमचा किंवा कुठलीही तुम्हाला इजा असेल तर 2 दिवस आराम करायचा आणि रोज 2-3 वेळा बर्फाचा शेक द्यायचा. ठीक आहे, दुसरं बघा, विश्रांती 7-8 घंटे झोप. आणि महत्त्वाचं म्हणजे मोबाईल, जास्त मोबाईल वापरणे टाळा, कारण मोबाईलने तुम्हाला झोप 12-1 वाजले तरी मोबाईल तुमचं झोप होत नाही, त्यामुळे मोबाईल टाळा जास्त करून. ठीक आहे, आता या शेवटच्या काळात तुम्हाला शांत झोपेची गरज आहे. ठीक आहे, दुसरं बघा, हायड्रेशन, 4-5 लिटर पाणी रोज, लिंबू पाणी थोडं टाकून पित जा. ठीक आहे, नेक्स्ट बघा, मोबाईल आपला झाला. हां, आता महत्त्वाचं जास्त करून सिन पेन, पायदुखी. ठीक आहे, हे बघा, पायदुखी कशामुळे होते, आपण कडक रोडवर, डांबरवर रोडवर आपण पळतो, तर सिमेंटच्या कॉन्क्रीट आणि डांबर रोडवर पळायचं नाही, फक्त कुठे पळायचं, मातीवर पळायचं आता. ठीक आहे, आता फावल्या वेळेत तुम्ही मातीवर पळायचा, मातीवर सराव करायचा, कडक रोडवर सराव करायचा नाही. ठीक आहे, नेक्स्ट बघू आपण काय आता. आता 1600 मीटर, 1600 मीटर 2 लोक आलते आमच्या इथे रेल्वेच्या इथे. स्टार्टिंगचे त्यांनी 2 राऊंड फास्ट घेतले, तिसरा राऊंड त्यांचा स्लो झाला आणि चौथा एकदम स्लो झाला, तर त्यांची फक्त 14, 12, 14 मार्क पडले त्यांना. असं का होते, कारण तुम्ही जेव्हा 1600 मीटर मारता तेव्हा काय करायचं, धावताना 800 मीटर स्लो मारा आणि 800 मीटर फास्ट, शेवटचे 100 मीटर शेवट फास्ट घ्यायचे. 1600 मीटर समजलं. शेवटी काय करायचं, 100 मीटर राहिलं तेव्हा तेच घ्यायचे.
पण 2 राऊंड स्लो घ्या. जर तुम्ही फास्ट राऊंड 2 जर घेतले तर तुम्हाला तिसरा आणि चौथा तुमचा आउट ऑफ मार्क येणार.
हाताची हालचाल.
1600 मीटर करताना हाताची हालचाल करा, स्टेप लांब टाका, शेवटी स्टेप लांब टाका. स्टार्टिंगलाच 800 मीटर स्लो धावतानाच लांब टाकायची स्टेप आणि स्लो धावायचं. दुसरी गोष्ट काय, नकारात्मकता. आता आपण जेव्हा ग्राउंडवर जातो, कोणाचा गोळा आउट ऑफ जाते, कोणाचे 1600 मीटर आपण बघतो, आपल्याला वाटते आपल्या धास्ती पडते की बा आपलं आपलं आता कसं होणार. काहीच घाबरायचं नाही. किती तिसमार खा असून समोर आपल्या, आपण एक वर्ष मेहनत केली, आपल्या एक वर्ष मेहनतीवर आपल्या पूर्ण विश्वास ठेवायचा आपण, ठीक आहे. आणि हो, तेलकट पदार्थ टाळा, खाण्या बाहेरचं कधीच खायचं नाही, फक्त घरचा डाळ भात भाजी आणि रोटी चपाती, ओके.
जे.
शेवटी जाता जाता हेच म्हणेल मी, मैदानात घाम गाळणाऱ्याचा नशिबाचा विजय नक्की होतो, ठीक आहे. अशा प्रकारे आपला मी तुम्हाला मोठा भाऊ म्हणून तुमचा थोडं मार्गदर्शन केलं. जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि आपल्या मित्रापर्यंत 100% पोहोचवा, ठीक आहे. जय हिंद. जाता जाता महत्त्वाची टिप कोणती देणार होतो मी, की ही जी स्क्रीनवर तुम्ही जे बघता काय ई बुक, जर तुम्हाला महागडे क्लास परवडणार नसले किंवा तुम्ही नवीन असाल, अभ्यासक्रमात नवीन असाल, तर ही ई बुक मी तुम्हाला मोफत देणार आहे, सर्वांसाठी मोफत असणार आहे. फक्त कमेंटमध्ये ई बुक टाईप करा, तुम्हाला मी सर्वांना ई बुक देणार आहे, ठीक आहे. चलो, thank you.